मित्र हो, नमस्कार. भावांनो, आपण मला बैलगाडा शर्यत क्षेत्राशी मी ज्यावेळेस कनेक्ट होतो तेव्हापासून तुम्ही माझ्यासोबत आहात. तुम्ही आजही माझ्यासोबत असाल आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुमची मला सोबत अशीच हवी. भावांनो, एक मागच्या आठवड्यात एक खूप मोठा विषय झाला बैलगाडा शर्यतीमध्ये, परंतु त्याच्यावरती मला व्हिडिओ बनवता आला नाही किंवा माझ्याकडे त्यावेळेस व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ नव्हता किंवा दरम्यानच्या काळात थोडीशी माहिती घ्यावी आणि मगच या विषयावरती बोलावं अशी माझी मनापासून धारणा होती. कारण भावांनो, हे खूप सेन्सिटिव्ह विषय असतात. याच्याबद्दल लगेच माहिती आहे मला की ते गरम असतानाच त्याच्यामध्ये आपण हात घातला तर त्याचा फायदा हा एकूणच चॅनेलला होतो, चॅनेलच्या ओनरला होतो, व्हिडिओला होतो, व्ह्यूजला होतो, वॉच टाईम वाढतं, सबस्क्राईब्स वाढतात किंवा सगळ्या गोष्टी होतात. पण या बाबतीत मात्र मी थोडीशी विचार करून भूमिका घेतली की जोपर्यंत यातल्या सगळ्या गोष्टी समोर येत नाही तोपर्यंत यावरती आपण तरी बोलायचं नाही. आणि आज मी त्या विषयावरती बोलतोय. तो मित्रांनो, दुसरा तिसरा कुठला विषय नसून तोच स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाबद्दलचा. यांचा सर्जा हा नेहमी सर्वांच्या मनावरती राज्यच गाजवत आला. कोण होता हा सर्जा हा प्रश्न जर आपल्याला पडला असेल, बऱ्यापैकी लोकांना पडला नसेल, काहींना नवीन असतील, काहींना माहीत नसेल, तर त्यांच्यासाठी सांगतो. निंबूचे एक खूप मोठे बैलगाडा मालक होते. होते म्हणजे ते अजूनही आहेत, गौतम भैया काकडे. परंतु त्यांचा आणि रणजित सर निंबाळकर यांच्यामधला वादानंतर रणजित सरांचा झालेला खून, त्याच्यामुळे हेच गौतम भैया काकडे सध्या कोर्टामध्ये किंवा जेलमध्ये आहेत. पण मित्रांनो, त्यांच्याकडून याच रणजित सर निंबाळकरांनी आपली आवड जपावी आणि आपल्या या पॅशनसाठी काहीतरी महत्त्वाचं आपल्यासोबत असावं म्हणून बैलगाडा शर्यत क्षेत्रातली सर्वात विक्रमी खरेदी त्यावेळेस त्यांनी केली. जवळजवळ 61 लाख रुपये किमतीला सर्जा बैल हा गौतम भैया काकडे यांच्या दावणीहून त्यांनी स्वतःकडे घेतला. दरम्यानच्या काळात अजितदादा केसरी, पार्थदादा केसरी अशा काही मैदानं झाली. त्या एका मैदानामध्ये, पार्थदादा केसरी मैदानामध्ये काही गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर याच गौतम भैयांनी निर्णय घेतला की मी या शर्यत क्षेत्रातून बाहेर पडतोय आणि माझी मी दोन्ही बैल विकतोय. हे ज्यावेळेस समजलं त्यावेळेस रणजित सर निंबाळकर यांनी विठ्ठल नानांच्या साथीनं तो बैल स्वतःकडे घेतला. दरम्यानच्या काळामध्ये विठ्ठल नानांना त्यांनी एक गाडी गिफ्ट दिली होती. विठ्ठल नानांचं संपूर्णपणे पालकत्व हे त्यांनी स्वीकारलेलं होतं आणि या सगळ्या गोष्टी समोर दिसल्यानंतर विठ्ठल नानांनी सुद्धा त्यांच्यासाठी जीवाची बाजी लावायला सुरुवात केली. सर्जा हा त्यांनी विकत घेतला. जवळजवळ त्यांनी 61 फाट्याचं जे मैदान होतं माळशिरसचं, त्यावेळेस मथुर आणि जो राहुलबाई पाटलांचा मथुर आहे तो मथुर आणि हा सर्जा हे दोघे एकत्र पळाले आणि 61 फाट्याचं मैदान हे अत्यंत चिकाटीनं त्या ठिकाणी त्यांनी ते पार पाडलं.
त्याच 61 फाट्याच्या मैदानामध्ये त्या ठिकाणी माळशिरसचं मैदान झालं आणि त्या रणजित निंबाळकर सरांनी त्या बैलाची किंमत डिक्लेअर केली आणि सांगितलं की हो, मी 61 लाख रुपये किमतीला हाच सर्जा गौतम काकडेंकडून विकत घेतला. तिथून पुढं सर्जा आणि रणजित सर यांचा एक प्रेम सलोखा निर्माण झाला. त्याच्यानंतर सुंदर बैल नावाचा एक त्यांनी खरेदी केला आणि त्या बैलाचा व्यवहारावरून रणजित सर निंबाळकर आणि गौतम भैया काकडे यांच्यामध्ये वाद झाले आणि त्याच्यामध्ये गौतम भैयांच्या बंधूंच्या हातून त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्या ठिकाणी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा निर्घृण खून झाला. तो खून झाल्यानंतर त्याच वेळेस दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्याच पत्नी अंकिताताई, अंकिता रणजित सर निंबाळकर या मॅडमनी त्या ठिकाणी एक वचन दिलं किंवा त्या ठिकाणी त्या बोलताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, दुःखात बुडालेल्या होत्या आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की सर्जा, तू फक्त सरांचं नाव करण्यासाठी शेवटपर्यंत पळ. अशा म्हटलेल्या ह्याच अंकिता मॅडम मात्र यांनीच त्या बैलाचा व्यवहार केला. तो दरम्यान त्या काळानंतर तो विठ्ठल नानांकडे बैल गेला. विठ्ठल नानांनी त्याचा सांभाळ केला. विठ्ठल नानांनी अनेक मैदानामध्ये गुलाला ठेवला त्याला. त्याच वेळेस ज्यावेळेस त्यांची अस्थिचं विसर्जन करायचं होतं त्यावेळेस त्यांच्याच सर्जाच्या पायानं त्या अस्थी त्या ठिकाणी त्या अस्थिला पाय लागला आणि तेव्हापासून सर्जा खूप फॉर्ममध्ये गेला. परंतु परत काहीतरी झालं आणि त्या ठिकाणी अंकिता मॅडम आणि विठ्ठल नाना यांच्यामध्ये वाद झाले आणि सर्जा हा विठ्ठल नानांच्या दावणीवरून पुन्हा वैभव कदम त्यांच्या साखरवाडी यांच्या ठिकाणी यांच्या दावणीला तो बैल आला. तो बैल आल्यानंतर एका महिन्या 15 दिवसातच, एक महिना महिना 15 दिवस 1.5 महिना धरून चाला, याच दरम्यानच्या काळामध्ये फलटणचेच एक खूप मोठे शेतकरी अभिजित पवार असं नामक त्यांना सर्जा बैल हा 61 लाख रुपयाला विकला गेला. मित्रांनो, सांगण्याचं एवढं तुम्ही म्हणसाल एवढं का पारायण का सांगितलं, ज्या गोष्टी माहिती होत्या त्या तुमच्यासमोर सांगणं मला अभिप्रेत वाटलं. पण मित्रांनो, सर्जा का विकला गेला हो? सर्जाची विक्री करण्यापाठीमागचा उद्देश काय होता? खरं तर मित्रांनो, याच्यातलं प्रॅक्टिकली गोष्टी काही समजून घेणं गरजेचं आहे. आपण चाहते आहोत, आपल्याला फक्त एक बाजू माहिती असते, परंतु त्याची दुसरी बाजू आपल्याला समजत नसते, आपल्याला समजून घ्यायची पण नसते, कारण तो आपला काही संबंधच नसतो. आपण चाहते असतो, आपण प्रेम करत असतो, आपल्याला ती गोष्ट हवी असते. अनेकांना वाटलं की अंकिता मॅडमनी असं करायला नको होतं, परंतु काही गोष्टी मित्रांनो आपण समजूनच घेऊया. मी आज तुम्हाला प्रॅक्टिकली त्या गोष्टी समजूनच सांगतो. झालं असं मित्रांनो, 61 लाख रुपये किमतीचा बैल ज्यावेळेस रणजित सर निंबाळकर विकत घेतात, तर रणजित सर निंबाळकरांकडे काही 61 लाख रुपये एका वेळेस असतील असं नाही. काहीतरी खबडबं असेल किंवा काहीतरी कुणाकडून देणं घेणं असेल, अशा काही गोष्टी झाल्या असतील ज्या आपल्यासमोर कधी आल्या नव्हत्या आणि कधी येतील असंही वाटत नाही. परंतु त्या सगळे देणेकरी असतील, ज्याच्यामध्ये अनेकांचे पैसे असतील किंवा काही गोष्टी असतील. जर शेवटी रणजित सरच राहिले नाही तर रणजित सरांचा नाद हा सर्वश्रुत होताच, परंतु तेच जर आज नसतील तर हा सगळ्या गोष्टींचा उपयोग काय असंही अनेकांना अनेकांना म्हटण्यापेक्षा त्यांच्या हितचिंतकांना वाटू शकतं. पण त्याच्यामुळंच अंकिता मॅडम यांनी हा निर्णय घेतला असेल असं मी समजू शकतो. परंतु मित्रांनो, वाईट एका गोष्टीचं वाटतंय की ज्या पद्धतीनं सर्जा सर्जा या बैलासाठी, म्हणजे स्पेसिफिक सर्जा बैलासाठी यांनी जो काय जीवाचं रान केलं, कोणी विठ्ठल नाना असतील किंवा आपले रणजित सर निंबाळकर असतील. अगदी रणजित सर निंबाळकरांनी शेवट आपला आयुष्याचा तिथं केला. त्यांच्या नावावरती तो बैल पळला नाही याचं वाईट वाटलं असलं तरी दुसरं याचं म्हणजे चांगलं पण यासाठी वाटतंय की तो फलटण तालुक्यामध्येच तो बैल राहिला आणि ज्या मालकांनी दिलदारपणे विकत घेतला, त्यांनी ज्या पद्धतीनं तो बैल स्वतःच्या ताब्यात घेतला, त्याच्यानंतर त्यांनी एका मैदानात पळवला आणि त्या मैदानात एक नंबर काढला. शेवटी मित्रांनो, बैल पळणं महत्वाचं असतं. तो बैल त्याचं खरंच दुर्दैव म्हणायचं का सुदैव म्हणायचं, तो अनेक दावणींवरती गेला, परंतु तो कोणाचाच म्हणजे कोणाचंच त्याने उसणं ठेवलं नाही. ज्या पण दावणीवरती गेला, तो जसा रणजित निंबाळकरांच्या दावणीला गेला तसं त्यांनी भापकर केसरी मैदान होतं, थार गाडीचं मैदान होतं, तिथे एक नंबर केला बकासूर सोबत. त्याच्यानंतर आता या पवारांच्या दावणीला तो गेला, त्याच्यानंतर त्यांनी त्या दिवशीचं एक मैदान एक नंबरला केलं. <clears throat> त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश माझा एवढाच होता की सर्जा बैल याची एक फिल्म स्टोरीज झाली. रणजित सर याच्यामध्ये अकाली सोडून गेले आणि सगळ्या सोंगट्या वेगवेगळ्या दिशेने फिरायला लागल्या. मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला माहीत असतात, नसतात, काही गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतात किंवा काही गोष्टी माहिती असल्या तरी त्या लोकांना सांगायच्या नसतात. अशा काही गोष्टींतून हे होत असतं. रणजित सर एक अध्याय होते, तो अध्याय संपलाय आणि तो अध्याय संपल्यानंतर आता त्या अध्यायाबद्दल फक्त नामस्मरण आणि हातच जोडणं आपल्या हातात आहे. तुमचं काय मत आहे? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. फक्त मित्रांनो, एक पुन्हा एकदा विनंती करतो, अंकिता ताई, ज्या अंकिता मॅडम आहेत, सरांच्या पत्नी, त्यांच्याबद्दल कोणीही अपशब्द बोलू नका, त्यांच्याबद्दल कुठलीही वाईट कमेंट करू नका, एवढी मनापासून येईल. कारण तुम्ही रणजित सर निंबाळकरांना मानत असाल तर अंकिता मॅडम यांच्याबद्दल कुठलीही वाईट कमेंट या ठिकाणी येणार नाही, याची मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.